शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअपवरती येड्यात काढलं जातं, आपल्याला यूट्यूबवरती येड्यात काढलं जातं, आपल्याला फेसबुकवरती येड्यात काढलं जातं. काही काही आहे चांगले, मी सगळ्याला नाही म्हणत वाईट, काही काही चांगले पण आहे शेतकऱ्याचे पोरं, आणि काही काही असे आहे का ते फक्त पैसे कमवायच्या मागे आहे. मग त्यांच्यावरती आज आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. आणि दुसरं विशेष म्हणजे असं का आपल्याला आज याला आज 6वा दिवस आहे आणि आपल्याला आपल्या तांबाटीवरती हिरवे तुडतुडे आणि फळमाशी आणि नागाळायचा कुठं मोठा स्पॉट आहे, त्याच्यावरती आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तो स्प्रे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि <clears throat> हे आपल्याला व्हॉट्सअपवरती हे जे भांगार चांगार जे आहे हे आपल्याला कशी येड्यात काढी द्या, त्याच्यावरती आपल्याला आज व्हिडिओ करायचा आहे. आणि औषधावरती पण बोलणार आहे, औषधं पण सांगणार आहे, नेमकं त्याला स्वस्तात मस्त काय ते पण मी मारणार आहे थोड्या वेळानं, तर ते पण तुम्हाला मी दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती किंवा यूट्यूबवरती किंवा हे काय असेल ते असेल याच्यावरती आपल्याला येड्यात काढलं जातं. वारं जास्त चालू आहे, आपल्याला त्याच्यावर येड्यात काढलं जातं. त्याच्यात कसं म्हणत्या काय काय येत्या शेड्यूल आमचं कष्ट तुमचे, म्हणजे यांना आपण घालायच्या आणि पैसे त्यांना मोठं करायचे, त्यांच्या आकलीनं करायचं. तसं नाही करायचं. आपल्याला देवानं लहान मेंदू द्यायले, मोठा मेंदू द्यायली आणि अजून एक मेंदू आहे, काहींचे मेंदू गुडघ्यात राहत्या, त्यांच्या नाही नाद लागायचं. जो लहान मेंदू मोठा मेंदू या दोघायच्या यानं करायचं. आणि जे गुडघ्यावाले ते आयुष्यभर गुडघ्यातच राहत्या. आणि येणारे लोक काय म्हणत्या, म्हणजे यांना सगळेच म्हणत्या का येणारा काळ हा शेतकऱ्यांचा येणार आहे, येणारा टाईम हा शेतकऱ्याचा येणार आहे. इकडं घोषणा पण देत्या, जय जवान जय Kisan, चांगलं आहे, जीवाला बरं वाटत आहे. पण येणारा टाईम शेतकऱ्याचा येणार आहे, कोणाचा येणार आहे माहिती आहे का तुम्हाला? जे लहान मेंदूचं काम, जो लहान मेंदू ना इथं बाठी मागं राहतो, मी काय खोलून नाही पाहिलं पण सांगतो, शिकवेले मला दहावीला असताना. <clears throat> लहान मेंदू आहे ना, या लहान मेंदून जो शेती करील त्याचेच खरे दिवस येणार आहे. हे याचं त्याचं याचं शेड्यूल वापरल्यानं दिवस चांगले येतील आणि त्याचं शेड्यूल वापरल्यानं दिवस चांगले येतील, किंवा यानं याचं समजा उदाहरणार्थ माझ्यावर सांगतो किंवा मी तुम्हाला सांगू राहिलो म्हणजे तुमचे दिवस चांगले येतील असं नाही. आपला लहान मेंदू जाग्यावर ठेवून काम करायचं आहे शेतकरी मित्रांनो. कोणाचं ऐकायचं नाही, कोणाच्या ओला ऐकायचं नाही. हे हिंडी पेरे पोरं सध्या हिंडू राहिले मार्केटमध्ये. कंपन्या का इतका मरणाचा पैसा आहे, इतकं मार्केटिंग करायची त्यांना, मार्केटिंगसाठी इतका पैसा पडेल आहे त्यांच्याकडं, त्याचा आपण मोजमाप नाही करू शकत. इतका पैसा आहे त्यांच्याकडं, त्याच्या ते पैसा फक्त मार्केटिंग, एखादा त्यांचा प्रोडक्ट मागं राहू द्या, लगेच त्याला मार्केटिंगसाठी उभं करतील, लगेच पुरा प्रचार करतील आणि आपल्या डोक्यावर फिरवितील. उदाहरणार्थ सांगू का तुम्हाला, उदाहरणार्थ राजकारणावरून सांगतो, कारण की आपल्याला सध्या सगळ्याला राजकारणाचा थोडंसं लवकर गरका येतो, म्हणजे कसं लवकर समजतं. म्हणून समजा उदाहरणार्थ कसं आपल्याला 15 लाखाची लालूच दाखवली होती. मेरे प्यारे देशवासियों, जब मैं बचपन में छोटा था तो मेरी माँ मुझे बोली, बेटा चल मेरे साथ. मैं मेरे माँ के साथ बड़ी ही ऊंची चोटी पे चला गया और मेरी माँ मुझे बोली, बेटा ये कर्नाटक है, और मैं तब से नाटक ही कर रहा हूं. म्हणजे आपल्याला ओला दिल्या काय, तुमच्या खात्यावर 15-15 लाख येणार आहे. आपण खुश झालो एकदम. 15 लाख म्हटल्यावर काय दिले आपण मत, आपण मत नाही, आपण भोळे माणसं आहे हो. आपण कोणालाही पण मतदान करतो, कोणालाच कोणाचं ऐकतो. येतो शेड्यूल, <clears throat> व्हॉट्सअपला शेड्यूल येतं, निम्मे औषधं रोगाचे, निम्म्याच्या कमी औषधं रोगाचे राहत्या आणि त्याच्यातच त्यांचे जास्त खोसून द्यायला राहत्या. म्हणजे पैसे कमावणार ते आणि आपण त्यांच्या आखलीनं चालायचं. हे धंदे करायचेच नाही. आपला लहान मेंदू जाग्यावर ठेवायचा आणि आपलं आपलं काम करीत राहायचं शेतीत. दररोज तुम्हाला जो चांगला वाटला ना रिझल्ट त्याचं लिहून ठेवायचं, दररोजचं लिखाण ठेवायचं शेतीत आज आपण काय केलं आणि कोणत्या औषधानं काय रिझल्ट आला आणि कुठं पैसे वाचतील हे पाहायचं. जोपर्यंत आपले खिशातले पैसे आपण सांभाळते नाही तोपर्यंत आपण सुखानं समाधानानं जगू शकत नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या मुळावर किती जण उठेले. आपले शेतकऱ्याचे पोरं बॅगी अटकून येतात आणि आपल्याच माज मोडून टाकीत. त्याच्याकरता सांगतो शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पोरांनो, आपला माजाड मोडापेक्षा तुम्ही कंपन्याचा माजाड मोडा. पण ते कंपनीवाल्यावर लहान मेंदू आहे त्यांच्याकडे. आपले मेंदू कधी हलका पडतो, कधी जड पडतो. आपले काय आपण याचे त्याचे अंदाज लावता लावताच आपला टाइमपास होऊन जातो. आज हा मुख्यमंत्री होणार, उद्या तो होणार. या भानगडीत काढायपेक्षा, याच्यात गुत्ता करायपेक्षा आपल्याला कोणतं औषध कोणत्यात मिसळल्यावर चांगला रिझल्ट येईल हे पहा. तणनाशक खूप मारायचं नाही जास्त. कोणतं तणनाशक मारल्यानं जमिनीला फटका बसवतो ते पहा. असे भरपूर आहे शेतीमध्ये, जेवढं शिराल तेवढं चांगलं आहे आणि शेतीतच डबल तिबल पैसे होत्या. दुसऱ्या याच्यात पैसे भेटती नाही आपल्याला जास्त, कारण की आपल्याला जेव्हा शिकायचं होतं तेव्हा आपण शिकलो नाही आणि आपण मग अशा याच्या त्याचं ऐकतो. आता आपण स्वतः प्रयोग करा, आपण स्वतः शिका आणि आपल्या पुढच्या पिढीला शिकवा. जर आपण आपल्या पिढीला जर आज सांगितलं, बाई भाऊ उचलती लिक्विडची गोणी टाक खांद्यावरून दे लुटून त्या तांबाट्याला, म्हणजे वाजला बोऱ्या. हे लिक्विडा फिक्विडाच्या नादीने लागायचं, जिडं पैसे वाचल तिडंच उभं राहायचं आणि आपल्या सुखानं समाधानानं आपल्याला पुढं शेती चांगली करायची. अधिकचं काही जास्त बोलत नाही मी तुम्हाला. आपल्याला या हिरव्या तुडतुड्यांना आणि जी मागून डांखा देती म्हणजे ती काय तिचं नाव फळमाशी, म्हणजे ती फळमाशी पेरूला आहे, तांबाट्याला आहे, डाळिंबाला आहे, खरबुजाला आहे, आंब्याला आहे. अहो का आलाय काय माहिती, पाहून घ्या. म्हणजे असेल तिकडं असेल, पण शेतकरी मित्रांनो आपल्याला लहान मेंदू जागा ठेवायचा आहे. स्वस्तात मस्त कोणतं आहे ते पाहायचं. मी काय कंपनीचं काय घेऊन देऊन काही खायला नाही, मला ज्याचा रिझल्ट आला त्याचं सांगतो, ज्यानं मला फसवलं त्याचा पण व्हिडिओ बनवू आपण. आपण कोणाला सोडित नसतो, आपल्याकडं ते विषयच नाही. कारण की आपल्या खिशातले पैसे कसे काढायचे कंपन्यावाल्याला आणि त्या मार्केटिंगवाल्याला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही सावध राहा, जागृत राहा. आपलं कुटुंब, आपली जिम्मेदारी, आपली शेती, आपल्या तांबाट्या काय असेल ते आपलं आपलं पाहायचं, लोकांच्या भानगडीत पडायचं नाही. आलं का लक्षात? म्हणून परत म्हणतो, मेरा प्यारा देशवासियों, थोड़ा दिमाग की बत्ती चलाओ और खेती अपनी अच्छी फसल उगाओ. ओके, जास्त काही बोलत नाही मी तुम्हाला. आता आहे ना आपल्या व्हिडिओ आपल्या याच्याकडे नेतो, औषध बनवायचं आहे ना तिथं नेतो. ओके शेतकरी मित्रांनो, अधिकचा टाइम न घेता डायरेक्ट मी मुद्द्याला सुरुवात करणार आहे. कारण की आपल्याला फळमाशीसाठी, नागाळाईसाठी आणि हिरवे तुडतुड्यासाठी एक चांगला असा स्प्रे घ्यायचा आहे आणि स्वस्तात मस्त आहे, 700 रुपयात गंमत आहे. परत 8-10 दिवस बेव नाही. हे धानुका कंपनीचं कॅल्डान आहे आणि हे धानुका कंपनीचं धानुसान आहे. हे दोन्ही एकत्र घ्यायचं आणि व्यवस्थित अशी फवारणी घ्यायची. आता फवारा मारायसाठी भैया येले, भैयाचे पप्पा येले. आता ये ना मस्त वर्दी चढवली आणि आपण मस्त आता औषध कालवणार आहे. कारण की आपल्याला एवढं काम रेटणार नाही, कारण की आपल्या तांबाट्या बांधायचं चालू आहे आणि पाणी पण करायचंय, त्याच्यामुळं एवढं जमणार नाही. शेतकरी मित्रांनो, अतिशय एकदम आणि फळमाशीसाठी ना इतका भारी आहे, इतका इतका भारी औषध आहे. कारण की फळमाशी फक्त उन्हाळ्यातच नाही राहत, तर पावसाळ्यात सुद्धा थोड्या प्रमाणात राहते, पण उन्हाळ्यामध्ये जास्त राहते. कारण की आंब्याला किंवा जांभळीला, पेरूला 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 राहती, सगळ्याच पिकावर राहते फळ. त्याच्याकरता आपल्याला हा केलडान आणि धानुसान हे फवारणी करायची. या दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप भारी आहे.
नेटच काढायला.
तर मी अधिकचा वेळ न खाता इथंच थांबतो. ठीक आहे, धन्यवाद. जय शिवराय.